नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेले आहेत. खरंच हे अनुभव ऐकून आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतके अद्भुत असे स्वामींचे अनुभव आहेत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्यही शक्य करतील स्वामी. खरंच आपल्या आयुष्यामध्ये जे अनुभव येतात ते खरंच स्वामी म्हणजे आपण स्वामींची सेवा करतो आणि स्वामी आपल्याला कळून सुद्धा देत नाही की आपलं काम कसं पूर्ण झालेलं आहे. तर बघा, मी माझ्या आयुष्यात खूप गोंधळलेल्या अवस्थेत होते. अभ्यास, घरातील तणाव आणि मनातील भीती यामुळे मन शांत राहत नव्हतं. एक दिवस आईने मला स्वामी समर्थांचा फोटो दिला आणि फक्त एवढंच सांगितलं, मनापासून स्वामींना हाक मार. त्या दिवसापासून मी रोज सकाळी मनातल्या मनात एवढंच म्हणायचे, श्री स्वामी समर्थ. काही दिवसात परिस्थिती लगेच बदलली नाही, पण माझं मन हळूहळू शांत होऊ लागलं. ज्या गोष्टींमुळे मी घाबरत होते त्याच गोष्टींना सामोरं जाण्याचं बळ मला मिळालं. एक महत्त्वाचं काम जे अशक्य वाटत होतं ते अनपेक्षितपणे पूर्ण झालं. ते मला कळलं, स्वामी समर्थ मदत नेहमी चमत्कारानेच करतात असं नाही, कधी ते आपल्या मनात शक्ती देऊन आपल्याला सावरतात. आजही अडचण आली की मनात एकच भाव येतो, स्वामी आहेत, काळजी करू नकोस. बघा, ह्या ताईंना आलेला हा पहिला अनुभव. दुसरा अनुभव असा की अक्कलकोटजवळ एक गरीब शेतकरी राहत होता. दुष्काळामुळे त्याची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. घरात अन्न नव्हते, हातात पैसे नव्हते आणि कुटुंबाची काळजी त्याला सतावत होती. शेवटी निराश मनाने तो अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेले. स्वामींच्या चरणांशी डोकं टेकून तो मनातल्या मनात रडत म्हणाला, स्वामी, आता तुमच्याशिवाय कुणीच आधार नाही. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, जा, तुझं शेत पहा, चिंता करू नकोस. शेतकरी गोंधळला. शेत तर कोरडं होतं, काहीच उरलेलं नव्हतं. तरी तो स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून घरी परतला. दुसऱ्या दिवशी पहाटे जोरदार पाऊस पडला. अनेक दिवस न पडलेला पाऊस अचानक बरसला. काहीच दिवसात शेतात हिरवळ पसरली, पीक उगवली आणि काही महिन्यात शेतकऱ्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. शेतकरी पुन्हा स्वामी समर्थांकडे गेला. डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, विश्वास ठेवला की मार्ग आपोआप सापडतो.
विश्वास ठेवला की मार्ग आपोआप सापडतो. बघ, खरंच स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा ठेवला की स्वामी आपल्याला नक्की त्यातून काही ना काहीतरी मार्ग दाखवतातच. जेव्हा आपण 11 माळी जप करतो, स्वामींच्या 11 माळी नामस्मरण, 11 माळी जप करतो, त्या नामस्मरणाचा ह्या ताईंना आलेला एक अनुभव बघा. एक भक्त खूप मोठ्या अडचणीत सापडला होता. मन अस्वस्थ, भविष्याबद्दल भीती आणि सतत नकारात्मक विचार येत होते. कुठलाच मार्ग दिसत नव्हता. त्या अवस्थेत त्याने ठरवलं, स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून 11 माळी जप करायचा. दररोज सकाळी आंघोळ करून स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून तो भक्त मन एकाग्र करून जप करू लागला. श्री स्वामी समर्थ. पहिल्या काही माळांमध्ये मन खूप भरकटत होतं. कधी शंका, कधी थकवा, पण तो न डगमगता जप करत राहिला. हळूहळू मन शांत होऊ लागलं. जप करताना कधी डोळ्यांतून आपोआप अश्रू यायचे, तर कधी मनात एक वेगळाच आधार जाणवायचा. 11 माळ पूर्ण झाल्यावर त्याने फक्त एवढंच मागितलं, स्वामी योग्य मार्ग दाखवा. त्या दिवशी संध्याकाळी अचानक एक फोन आला. ज्या कामाची आशा त्याने सोडली होती त्याबाबत सकारात्मक बातमी मिळाली. पुढच्या काही दिवसात परिस्थिती इतकी बदलली की त्यालाच विश्वास बसत नव्हता. पण सगळ्यात मोठा चमत्कार बाहेर नाही, आत झाला होता. भीती कमी झाली होती, मन स्थिर झालं होतं आणि आत्मविश्वास वाढला होता. तेव्हा त्याला कळलं, स्वामी समर्थ जप केल्यावर लगेच चमत्कार दाखवत नाहीत, पण आपल्याला परिस्थितीला सामोरं जाण्याची शक्ती देतात. आजही तो भक्त रोज श्रद्धेने म्हणतो, स्वामी आहेत, काहीच कमी नाही. श्री स्वामी समर्थ. एक तरुण व्यावसायिक खूप आर्थिक अडचणीत होता. त्याच्या कर्जामुळे घरात तणाव, चिंता आणि नैराश्य पसरलं होतं. तो कितीही प्रयत्न करत होता, पण कुठलाच मार्ग सापडत नव्हता. त्याच्या एका मित्राने सांगितलं, स्वामी समर्थांचा नाम जप कर, श्रद्धा ठेव. त्याने ठरवलं, दररोज 11 माळी जप करायचा. पहिल्या काही दिवसात फार फरक पडला वाटला नाही, पण 7व्या दिवशी अचानक काही विचित्रच घडलं. त्याला झोपेत स्वप्न दिसलं. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे हसत पाहिलं, हाताने आशीर्वाद दिला. जागे झाल्यावर त्याला एक शांतता जाणवली, जणू त्याच्या मनातील सारा भार हलका झाला होता. दुसऱ्या दिवशी एका अज्ञात व्यक्तीकडून अचानक आर्थिक मदत मिळाली, जी त्याने कुठूनही अपेक्षित केली नव्हती. कर्जाची अडचण हलकी झाली. फक्त अडचणीवरच नाही, तर त्याला आतूनही आत्मविश्वास आणि नवी ऊर्जा मिळाली. भक्ताला कळलं, स्वामी समर्थांचा चमत्कार नेहमी बाहेर दिसत नाही, पण मन आणि परिस्थिती बदलण्याची ताकद ही खऱ्या चमत्कारापेक्षा जास्त प्रभावी असते. त्याने पुढेही रोज जप चालू ठेवला आणि आयुष्य शांत, सुखी आणि भरभराटीने भरले.
बघा, हे सगळे अनुभव भक्ताला आलेल्या एका आयुष्यातील त्याच्या खऱ्या घटना आणि स्वामींनी दिलेले त्यांना चमत्कार हे अद्भुत होते. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. जेव्हा आपण स्वामींवरती विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा नक्कीच स्वामी आपल्याला त्या संकटातून, त्या अडचणीतून बाहेर काढल्याशिवाय किंवा त्यातून काहीतरी मार्ग दाखवल्याशिवाय राहत नाहीत. तर हे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.